जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरिता पालिकेच्या माजी नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्याकडून नंदुरबार पालिकेच्या नगराध्यक्ष पदाकरिता शिवसेनेच्या शिंदे गटातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नंदुरबार नगरपालिकेचा सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून नंदुरबार नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांनी नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेच्या शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तत्पूर्वी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा यांना माल्यार्पण करून अभिवादन केले. 20 वर्षांपासून सलग 4 निवडणुकीत विजयी होत त्यांनी नगराध्यक्ष पदाचा बहुमान मिळविलेल्या सौ रत्ना रघुवंशी या जिल्ह्यातील पहिल्या नगराध्यक्ष आहेत. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी शिवसेनेच्या शिंदे गटाकडून माजी नगराध्यक्ष सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्याकडे दाखल केला आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक रवींद्र पवार, जागृती सोनार, ज्योती पाटील, सोनिया राजपूत, आशा बालानी, सुरेखा मराठे, शीतल वसावे, हर्षदा चौधरी, प्राचार्य नूतनवर्षा वळवी, प्राचार्य नंदा वसावे, शत्रुघ्न बालानी, अतुल पाटील, साहिन परवेज खान, किरण चौधरी आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज मी शिंदे गटातर्फे माझा नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे. आमच्या ज्या नेत्यांनी आमच्यावर जो विश्वास टाकला आहे तो आम्ही पूर्णतः याच्यात म्हणजे पूर्णच करू आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असा जो विश्वास आमच्यावर शिंदे साहेबांनी दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही सगळ्या नगरसेवक नगरसेविका पात्र ठरू. त्यांच्या शिवसेनेला आम्ही बळकटी देऊ आणि या नंदुरबारवरती भगवा फडकेल अशी आम्ही सगळ्यांची इच्छा आहे आणि ती इच्छा आम्ही त्यांची पूर्ण करू.